कोण तू? कोण तू?
मला तू ओळखत नाही?
हं?
अरे विश्वाची आधी माया आधी आहे.
इथं कशासाठी?
इथं माझे आले ते भक्तांसाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी.
भक्तांच्या रक्षणाचा तू इथं प्रवेश केलं, पण भक्तांचा रक्षण करता करता तुलाच प्रसंगात पडावं लागेल.
होय,
वेळ प्रसंगी तुझा सुद्धा रक्षण करणारा कुणी न जन्माला येणार नाही.
मला सुद्धा पाहायचं आहे. हा, मग मला सुद्धा पाहायचं आहे.
मग कोणता तर तुझ्या
उमा काली माता
वा.
भक्ताचं रक्षण करतोय.
अंबिका भवानी, उमा काली माता अंबिका भवानी, विश्वाची सावली कृपेची सावली, विश्वाची सावली कृपेची सावली. असुर अमृताचे झरे वाहे मुखातून, उमा काली माता अंबिका भवानी, विश्वाची कृपेची सावली.
हा,
आहा आहा
वा रे वा, आज माझ्या भक्ताचा शेवट झाला गेलाय.
आहा.
वा वा.
तुझा
शुभ आणि मंगलमय असणार.
माऊली, देव आणि भक्त, देव आणि भक्ताचं अतूट नातं या विश्वात काय आहे हे प्रत्यक्षानं दाखवून देण्यासाठी प्रत्येक देव देवता आपल्या भक्ताला उत्तुंगशा कसोटीच्या शिखरावर उभे करतात आणि ज्यावेळी भक्त उतराई होतो त्याचवेळी आपल्या भक्ताला दर्शन देऊन त्याचं जीवन पतित पावन करतात.
हम्म होय,
स्ववैकुंठाचा त्याग करून आम्हा भक्ताच्या संरक्षणासाठी आज तू इथूर झाली.
मी इथवर आले.
माते, आम्ही धन्य झालो, धन्य झालो. पण माऊली,
हम्म
तरी धन्य झालो, क्षणभर मनाचं समाधान झालं तरी पूर्णत्व मनाचं समाधान झालं नाही.
हम्म
आणि याला कारण काय असेल? देवतेची भक्तानं भक्ती करावी, इच्छित फलित देवतेनं भक्ताचं पूर्ण करावं, हा धर्म, हा नियम आहे. आणि नियमाजोगे आम्ही भक्ती केली, व्रत वैकल्य केलं, जीवनातील उणीव तुम्ही देवताने आमच्या भरून दिली.
होय. हम्म
पण माते, हे सर्व करून सुद्धा आमच्या जीवनात दिलेलं सुख ज्याप्रमाणे एखाद्या भुकेलेल्या मानवासमोर पंचभगवानाचं स्वादिष्ट भोजन ठेवावं आणि त्याच भोजनाचं ताट माग ओढावं, तद्वत दिलेल्या बाळापासून उभयताना अलिप्त केला. सांगा माते, काय कुठं मी चुकलो? कोण अक्षम्य अपराध घडला?
आहे. याला जबाबदार जर कोण असेल तर तुझी पत्नी आहे.
हो हो राजन, याला सर्वस्वी जबाबदार महाराणी आहे.
नारदा सांग.
देवर्षी, महाराणी जबाबदार?
हो हो,
याच्या मुळाशी कारण मी आहे.
कारण आपण आज जसं करावं तसं फेडावं आहे.
असा काय अपराध घडला जेणेकरून आमच्या हातून हा
अपराध नुसता अपराध असता तर चालून गेलं असतं. महान अपराध घडला तुमच्याकडून.
काय?
ज्यावेळी मी राज्यात आलो होतो, माझ्या लक्ष्मी मातेचे व्रत महिमा तुम्हाला सांगितला आणि हे व्रत केल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा फलप्राप्ती तुम्हाला प्राप्त होणार, तुम्हाला संतान पुत्र मिळणार.
हा हो
पण एक अट ठेवली होती की हे व्रत करत असताना तुमच्या मुखावाटे कुणाचा अपमान, मानखंडना, अवहेलना, अपशब्द बाहेर येऊ नयेत. आठवा, आपण या राज्यातील सुवासनी स्त्रियांना बोलवलं होतं. सुवासनीचं लेणं म्हणजे हळदी कुंकू त्यांना घालत होतात, देत होतात, यथोचित सत्कार करत होतात.
हा
पण त्यावेळी त्या हळदी कुंकाच्या समारंभात एक गलित गात्र आता मरेल की उद्या मरेल अशी स्त्री आली होती, वृद्ध स्त्री आली होती.
खरंच होय देवर्षी.
तिच्या अंगाला दुर्गंधी येत होती.
हा
पण तुम्हाला ऐश्वर्याच्या तोरा आम्हाला आमच्या प्रतिष्ठेच्या प्रतिष्ठेत ही गलित गात्र जिच्या अंगाला दुर्गंधी येते, हीन दिन अशी स्त्री. अरे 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 अरे, आपण अहंकारानं मंडित झालात, ऐश्वर्यानं. अरे माणसानं सुख आलं म्हणून सेपारून जाऊ नये, सुख आलं म्हणून सेपारून जाऊ नये, अहंकारी होऊ नये. त्या गलित गात्र स्त्रीचा अपमान केला, मानखंडना अवहेलना केली, लत्ता प्रहार करून सुवासनीचं लेणं देणे अगोदर तिला पाठवणी केली.
खरंच
आणि ती कोण होती?
श्रीमंतीचा गर्व आम्हाला झाला होता आणि म्हणूनच नकळत माझ्या हातून तो अपराध घडला.
हा महाराणी, माणूस श्रीमंत झाला ना की त्याला समोरचं नीट दिसत नाही. त्या ऐश्वर्याच्या घमंडीत याच्या कोण आला होता तो साधा सुद्धा कोणी नाही. ती गलित गात्र स्त्री म्हणजे साक्षात माझी लक्ष्मी माता होती.
काय माते,
होय, ती म्हणजे मी आणि मी म्हणजे ती.
म्हणजे
माते, क्षमा असावी.
हा,
क्षमा कर ग माते,
अजाण लेकरांना
आज श्रीमंती आपल्या पुस्तकाला झोपून गेली.
नकळत आमच्या हातून तुझा अपराध घडला.
पण माते, देवर्षी सांगाव, चुकत नाही ते देवता, चुकतात ते मानव.
हो.
माझ्या पत्नी करवी अक्षम्य असा अपराध घडला, पण त्या अपराधाचं एवढं शासन मिळावं का?
आहे ना.
दिलेला पोटचा गोळा आई बापाच्या सुखापासून वंचित केला.
सांग माते, कुठं आहे माझा बा?
नाही राजन, तुम्ही म्हणता की शासन मिळालंय, जो तारतो ना तो देव असतो. तुम्हाला दिलंय ना त्याचं सांभाळ करण्याचं काम आईचं आहे.
काय?
ज्यानं दिलं ते पालन करण्याचं काम तिचं आहे. माता आहे, जगत माता आहे.
या बोललं.
तुम्हाला काय वाटलं तुमचं मोल तुमच्यापासून गेलंय?
हा, त्या दोन असून.
नाही नाही, याच्या पुढचा अपराध ज्या दासीनं मनोभावे निष्ठेने हिची सेवा केली त्या दासीनं हिच्याकडं सुवासनीचं लेणं मागितलं, पण एका हीन कुलातील गरीब घराण्यातील म्हणून तिचा पण अपमान हिला केला, तिला राज्यातून घालून दिलं.
हा महाराणी,
पण त्या स्त्रीनं काय केलं माहित आहे का?
खरंच
तिची अवधारे तर तुम्ही पाहणार आहात का? पहा.
शशिकला, बाळ, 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 स्वामी, हा आपला बाळ आहे. खरंच शशिकला,
आमच्या घरवाल्यांका गावलो.
हो खरंच नकळत माझ्या हातून तुझा अपमान मी केला.
राणीनो, राणीनो मा असं ना मी जातोय.
पण थांब शशिकला, अगं जातेस कुठं? अगं तुला हळदी कुंकवाचा मान घाल लेणं दिलं नाही.
आणि हेच करायचं आहे राजन, तू विचारत होतास ना,
हा थांब शशिकला, जे चूक मी त्यावेळी केली त्या चुकीचं प्रायश्चित करायचं आहे मला.
प्रायश्चित करायचं आहे.
राणीनो, माझ्या कपाळाक हळद कुंकू लायतलास.
होय होय शशिकले, ये, कारण माझ्या बाळाला पुनर्जन्म तू दिला. स्वामी शशिकले बस, साक्षात मातेच्या साक्षीनं तुला हळदी कुंकाचा मान ही महाराणी देणार आहे. मोठ्या मनाने या महाराणीला तू
प्रत्येकानं व्रतवैकल्य करत असताना हे नेहमी लक्षात ठेवा की आपल्या दारी कोणी याचक आला असेल ना त्याचा कोणी अपमान करू नका, मानखंडना अवहेलना करू नका.
थोर तुझं खरंच शशिकले चुकलं ग माझं, त्यावेळी तुझा अपमान केला मी, क्षमा कर, क्षमा कर.
जे काय आपल्यापाशी असेल ना त्याच्या झोळीत घाला.
राणीनो, माका वाईट वाईट ना वाटता. आता माझ्या कपाळाक लायलंय मा, सगळं भरून इला माझा.
देवर्षी, कोणत्याही गोष्टीला महत्व ठेवलेलं आहे.
हो.
तुमच्या शब्दावर भरवसा ठेविला, जप केले, तप केलं, पण व्रत वैकल्य जीवनात केलं नव्हतं. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही उभयताना व्रतही केलं. पण सांगावं देवर्षी, या महालक्ष्मीच्या व्रताला पुढे येणाऱ्या युगायुगाच्या ठाई कोणत्या नावानं संबोधलं जाईल?
राजन, तुझा प्रश्न योग्य आहे.
हा.
मी तुम्हाला म्हणालो की महालक्ष्मीचं व्रत करा, पण या व्रताला महालक्ष्मी व्रत असं संबोधलं जाईल आणि प्रत्येक शुक्रवारी हे व्रत आचरणात आणतील आणि जो कोणी हे व्रत यथासांग परिपूर्ण करेल त्याच्या घरात सुख संपत्ती संतती सौख्य नांदेल, शांती समाधान लाभेल.
हा.
वैभव लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, वैभव लक्ष्मी.
देवर्षी, जे जीवनात सुखाची उणीव होती, ते आमच्याजवळ वैभव नव्हतं, आज ते वैभव या मातेच्या दर्शनानं प्राप्त झालं. आणि म्हणून येणाऱ्या युगायुगाच्या ठाई या व्रताला वैभव लक्ष्मी, वैभव लक्ष्मी.
वैभव संपले नाटका संपली ही कथा, संपले नाटका संपली ही कथा, माते तुझ्या चरणी ठेवितो माता.